श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण भरपूर साऱ्या सेवा करत असतो, पण काही आपल्याकडून अशा चुका होत असतात ज्या चुकांमुळे आपण कितीही सेवा केली तरी त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत आणि आपण कोणत्या गोष्टी दुसऱ्याला दिल्यावर आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही, तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचले जातील. आपण खूप सारे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करत असतो, त्यासाठी आपण घरातल्या काही वस्तू दान सुद्धा करत असतो. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं सांगितलं आहे की या वस्तू जर तुम्ही दान केल्या तर तुमच्या घरात लक्ष्मी न येता गरिबी आणि दरिद्री येते. त्यामुळे आपल्याला या काही मी ज्या काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहेत, ज्या वस्तू सांगणार आहेत त्या वस्तू तुम्हाला कधीच दान करायच्या नाहीत. तर बघा, पहिलं येतं आपले अलंकार. सगळ्यात महत्त्वाचा दागिना, स्त्रीसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा दागिना तो आहे मंगळसूत्र. तुम्हाला मंगळसूत्र, जोडवं, कुंकू, बांगड्या हे कधीही दान करायचं नसतं. हे आपल्या सौभाग्याचं अलंकार आहेत आणि हे सौभाग्याचं अलंकार असलेले हे दागिने आपल्याला कधीही कुणाला वापरायला द्यायचे नाहीत. थोडा वेळ सुद्धा आपल्याला त्यांना घालायला द्यायचे नाहीत. तर हे जे आपले अलंकार आहेत हे आपल्याला कोणालाही द्यायचे नसतात. आता बघा, दुसरं येतं ते झाडू. आता झाडूला आपण लक्ष्मी मानत असतो. बघा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण या झाडूची पूजा करत असतो. धनत्रयोदशी आपण या झाडूची पूजा करत असतो. तर ही लक्ष्मी आपल्याला कुणालाही वापरायला द्यायची नाही. थोडा वेळ सुद्धा ही लक्ष्मी आपल्याला वापरायला द्यायची नाही. आपण लक्ष्मीला दान करू शकत नाही. पण जर तुम्ही झाडू मंदिरात जर सकाळी दान केला, बघा जर तुम्ही मंदिरात सकाळी सकाळी हा झाडू जर दान केला तर त्याचं कितपत फळ तुम्हाला मिळतं हे तुम्हाला समजून जाईल. त्याच्यानंतर बघा, धने. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय वस्तू ती म्हणजे धने आहे. धनत्रयोदशीला आपण धने देत नाही. या धनत्रयोदशीच्या दिवशी आपण कोणालाही धने देत नाही. त्यामुळे हे धने आपल्याला कोणालाही दान करायचे नाहीत. त्यांच्याकडून जर तुम्ही धने देत असाल तर त्याच्या बदल्यात तुम्हाला थोडेफार पैसे घ्यायचे आहेत, पण असेच तुम्हाला धने कोणालाही द्यायचे नाहीत, कारण धने ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू आहे आणि तुम्ही धने दिल्यामुळे तुमच्या घरातील माता लक्ष्मी निघून जाण्यास भाग पडत असते, त्यामुळे धने तुम्हाला द्यायचं नाही. आता बघा लोणचं, लोणचं हे आंबट असतं आणि ते आपले नातेसंबंध खराब करत असतं. तुम्ही ज्याला लोणचं देणार आहात तर त्यांचे आणि तुमचे हे नातेसंबंध खराब होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला लोणचं हे कुणालाही दान करायचं नाहीत. त्याच्यानंतर येतं ते पांढरं तीळ. भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. जर कोणाला दिलं तर माता लक्ष्मीला ते अजिबात आवडत नाही, तिला राग येतो. मग जिथं तुम्ही ते पांढरे तीळ दिले आहेत तिथे ती माता लक्ष्मी निघून जाते, म्हणून हे पांढरे तीळ तुम्हाला कोणालाही दान करायचे नाहीत. आता येतं ते जुने कपडे. गोरगरिबांना तुम्ही हे जुने कपडे दान करू शकता, पण अंगातले कपडे देऊ नका, ते स्वच्छ करूनच द्या. तुम्ही जे जुने कपडे ठेवत असता ते जुने कपडे तुम्हाला स्वच्छ करून मगच ते दान करायचे आहेत. तसेच मळकटलेले फाटलेले तुम्हाला कपडे कधीही कोणाला द्यायचे नाहीत. गोरगरिबांना सुद्धा तुम्हाला हे कपडे असेच द्यायचे नाहीत, तर ते कपडे स्वच्छ करून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर सुई, कात्री, चाकू वापरायला किंवा कायमची द्यायची नाही, या ज्याच्यामुळे नातेसंबंध खराब होत असतात. त्यामुळे तुम्हाला सुई, तुमची सुई असेल, तुमची कात्री असेल किंवा तुमच्या घरातला चाकू असेल, हा कोणाला कायमचा सुद्धा द्यायचा नाही आणि वापरायला सुद्धा द्यायचा नाही. प्लॅस्टिकची भांडी बघा, आपण मकर संक्रांत असू द्या किंवा कोणताही सण असू द्या किंवा कुणाला भेटवस्तू म्हणून आपण प्लॅस्टिकची भांडे देत असतो, तर आपल्याला प्लॅस्टिकची भांडे ही द्यायची नाहीत. वास्तुशास्त्रात हे वर्ज्य सांगितलं आहे, त्यामुळे प्लॅस्टिकची भांडी तुम्हाला कधीही कोणाला दान करायची नाहीत. त्याच्यानंतर येतं ते दही. दहीसुद्धा तुम्हाला कोणाला द्यायचं नाही, याच्यामुळे तुम्ही ज्याला दही देणार आहात त्यांच्यामधले आणि तुमच्यामधले हे नातेसंबंध खराब होणार आहेत. या सर्व ज्या काही मी तुम्हाला सांगितल्या आहेत वस्तू, या वस्तू तुम्हाला कधीही कोणाला दान करायच्या नाहीत, वापरायला तर द्यायच्याच नाहीत, पण कायमस्वरूपी सुद्धा तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीत. आपण खूप सेवा करत असतो, पण या सेवेचं फळ आपल्याला का मिळत नाही, तर आपण या छोट छोट्या चुका करत असतो आणि या चुकांमुळे माता लक्ष्मी आपल्यावर रागवते आणि ती आपल्या घरातून निघून जाते. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही. तुमच्या घरातल्या लक्ष्मीचा हा अनादर होत असतो. त्यामुळे या ज्या काही सगळ्या वस्तू आहेत या तुम्हाला कधीही कोणाला दान करायच्या नाहीत. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.